18 पगड जातीचे लोक, बहुजन असतील, ओबीसी असतील, या मेळाव्याला या ठिकाणी मोठ्या संख्येने आले. म्हणून या मेळाव्याचं एवढंच तुम्हाला विशेष सांगतो, गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी संख्या वाढली किंवा आपल्या ताटामध्ये वाढलेलं कुणाला हिसकावून घेऊ द्यायचं नसेल तर आपण एक राहणं गरजेचं आहे.
पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा पार पडलाय. माजी मंत्री धनंजय मुंडे देखील या दसरा मेळाव्याला उपस्थित होते. दोघांची भाषणं झालेली आहेत आणि त्यानंतर धनराजजी गुट्टे माझ्यासोबत आहेत. दोघांचे भाषणं झाले, काय प्रतिक्रिया?
अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये सर्व दरवर्षीप्रमाणे आणि गेल्या अनेक वर्षापासून अविरत चालू असलेला विचारांची देवाणघेवाण करण्याचा हा स्वर्गीय मुंडे साहेबांनी पायंडा घालून दिलेला दसरा मेळावा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. संपूर्ण आलेला भक्तगण असेल, भगवान बाबांचा, ताईंना धनुभाऊंना मानणारा वर्ग असेल, 18 पगड जातीचा महाराष्ट्रातून आलेला हा वर्ग, 36 जिल्हे आणि 350 तालुक्यातून आलेला संपूर्ण समाज आज धनुभाऊंनी पंकजाताईंनी दिलेल्या विचारांचं सोनं लुटून त्या सोन्याच्या ऊर्जेवर हे पुढील वर्षभर येत्या दसऱ्यापर्यंत आपल्या कार्य ज्या त्या क्षेत्रामध्ये कार्यरत राहणार आहेत आणि टॉप लेवलला काम करणार आहेत. पण ताईंनी सांगितलं की भगवान बाबांनी जो शिक्षण एक एकर विकलं तरी चालेल पण शिक्षण शिका हा आपल्याला ताईंनी संदेश दिलेला आहे. स्वाभिमानाने जीवन जगा हा संदेश पंकजाताईंनी दिलेला आहे आणि हा संदेश घेऊन आता हा राज्यभरातून आलेला समाज, 18 पगड जातीचा समाज मार्गस्थ झालेला आहे. विचारांचं सोनं त्यांनी लुटलेलं आहे.
धनंजय मुंडे यांच्या भाषणातले कोणते वाक्य आवडले?
धनंजय मुंडेंच्या भाषणातलं एवढंच आहे की त्यांनी सांगितलं की कुठलाही या ठिकाणी त्यांच्यावर आरोप न या ठिकाणी खोटे आरोप करण्यात आले आणि जे आरोप न्यायालयानं त्यांना निर्दोष करण्यात आलं, न्यायालयातून त्यांना ज्या व्यक्तीनं ती याचिका दाखल केली होती त्या एक व्यक्तीला 1 लाख रुपये दंड लावण्यात आला आहे आणि या ठिकाणी धनुभाऊंची या ठिकाणी निर्दोष त्यातून या ठिकाणी क्लीन चिट त्यांना कोर्टाने दिली आहे, सरकारने दिली नाही. तर कुठलाही काही नसताना फक्त टार्गेट करून त्यांना त्या मंत्रिपदावर राहता येऊ नये यासाठी या लोकांनी लांडग्यांनी एकत्र येऊन झडप घालण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना नाहक त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी ईश्वराने आणि माननीय न्यायालयाने त्यांना क्लीन चिट दिली आणि धनुभाऊचा त्या प्रकरणाशी काही संबंध नाही. येणारे आणखी चांगले दिवस येणाऱ्या काळामध्ये येणारच आहेत, सर्व लोकांना ते माहीतच आहे.
मंचावर काही नेते दिसत नाहीत असं देखील ते म्हणाले. जे मागच्या दसरा मेळाव्याला होते ते नेते यावर्षी नव्हते.
काही कारणाने आले नसतील, प्रत्येक जण या दसऱ्यामुळे मेळाव्याशी जोडलेला आहे आणि आमच्या दसरा मेळाव्याशी जोडलेला असेल तरच त्याला येणाऱ्या निवडणुकांमध्ये गुलाल लागू शकतो. त्यामुळं याही वर्षी काही कारणामुळे ते आले नसतील तर योग्य वेळी ते नक्की या व्यासपीठावर आपल्याला दिसतील, कारण आमच्याशिवाय त्यांना पर्याय नाही.
शेवटचा प्रश्न, मागच्या वर्षीचा झालेला दसरा मेळावा आणि या वर्षीचा दसरा मेळावा काय वेगळं?
ज्या आता तुमचं म्हणणंच आहे की मी त्या विषयाकडे यावं, अशा पद्धतीचे आपले प्रश्न असतात मुंडे साहेब. तर या ठिकाणी राज्यभरातलं वातावरण ज्या व्यक्तींनी खराब केलंय, या राज्यातला जातीवाद ज्यांनी वाढवलाय, या राज्यामध्ये जातीवाद एकमेकांची मित्राची मैत्री सुद्धा राहिली नाही, हे धनुभाऊंनी आता भाषणामध्ये सांगितलंय. एवढा जातीवाद ज्या चुकीच्या आणि अभ्यास नसलेल्या व्यक्तीने घडवून आणला, त्या व्यक्तीने या राज्यामध्ये आरक्षणाच्या नावाखाली जातीय रंग देऊन या राज्यातली शांतता भंग केलेली आहे आणि ती शांतता भंग झाल्यामुळं लोकांमध्ये एकीचं प्रमाण जास्त वाढलंय. म्हणून सबंध 18 पगड जातीचे लोक, बहुजन असतील, ओबीसी असतील, या मेळाव्याला या ठिकाणी मोठ्या संख्येने आले. म्हणून या मेळाव्याचं एवढंच तुम्हाला विशेष सांगतो, गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी संख्या वाढली, कारण लोकांना एकीचं महत्त्व कळालंय आणि आपण एक असलो तरच आपण विरोधकांना खेटू शकतो किंवा आपल्या ताटामध्ये वाढलेलं कुणाला हिसकावून घेऊ द्यायचं नसेल तर आपण एक राहणं गरजेचं आहे. या लोकांना कळालंय म्हणून 36 जिल्ह्यापासून चांद्यापासून बांद्यापर्यंतचे लोक या कार्यक्रमाला आलेले आहेत, या दसरा मेळाव्याला आलेले आहेत. चंद्र सूर्य असेपर्यंत मुंडे साहेबांनी सुरू केलेली ही परंपरा अविरत सुरू राहणार आहे आणि विचारांचं सोनं लुटून त्या ऊर्जेवर आम्ही आमचं जीवन जगणार आहेत, एवढंच सांगतो.
धन्यवाद. आलेल्या धनराज गुट्टे यांच्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य सावरगाव.